प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमधील व्यापाऱ्याच्या जागेवर ताबा मारण्याचा प्रयत्न, आठ ते दहा महिलांकडून जागा मालकाला दमदाटी. अहिल्यानगर तालुक्यातील वाटेफळ, तालुका अहिल्यानगर येथील एका व्यापाऱ्याच्या शेतात आठ ते दहा महिलांनी कापडी पाल ठोकून अतिक्रमण केले. जागा मालकाने विचारणा केल्यावर त्यांनाच दमदाटी करण्यात आली. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात अनोळखी महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किराणा व्यापारी संतोष फुलचंद गांधी, वयवर्ष छप्पन्न, राहणार सारसनगर, शांतिविहार कॉलनी यांनी फिर्याद दिली आहे. वाटेफळ येथील गट क्रमांक साठ मधील एक हेक्टर एकसष्ट आर क्षेत्रावर आठ ते दहा अनोळखी महिलांनी अतिक्रमण केल्याचे समजताच फिर्यादी संतोष फुलचंद गांधी यांनी पाहणी केली असता त्यांच्या शेतात अनोळखी महिलांनी पाच कापडी पाल टाकलेल्या दिसल्या. त्यांनी महिलांना विचारणा केली असता त्या महिलांनी दमदाटी करत शेतात बेकायदेशीर प्रवेश व अतिक्रमण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार गांगर्डे करत आहेत. दरम्यान शेत जमिनीवर अतिक्रमणाचा प्रकार ताबेमारीच्या उद्देशातून झाल्याची चर्चा शहरात सुरू आहे. अतिक्रमण करून बेकायदेशीर ताबा घेऊन कायदेशीर पेच निर्माण करायचा व कमी किमतीत जागा मिळवायची असे प्रकार अहिल्यानगर शहर व तालुक्यात सर्रास सुरू आहेत. त्यातूनच हा प्रकार घडला असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.